Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी थेट नगराध्यक्ष पदाचं आणि सदस्य पदाचं सुद्धा आरक्षण जाहीर झालं. अनेक पक्षांमधून इच्छुक उमेदवारांची नावं पुढे यायला लागली आणि राजकारण म्हटलं की सर्वात पुढे असणारे राष्ट्रवादीचे काही अतिउत्साही कार्यकर्ते अजूनही शांत होते. आमचं प्लॅनिंग मोठं आहे असं म्हणत त्यांनी उमेदवारी नक्की कोणाला यावर चर्चा करणं थांबवलं आणि अचानक karjat सुपरफास्टच्या सूत्रांच्या हाती एक महत्त्वाची माहिती लागली. Sudhakar Ghare यांच्या पत्नी नमिता घारे यांचं नाव नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी कर्जतमध्ये सामील झालं. आता यादीमध्ये नाव सामील झालंय त्यात एवढं काय असं वाटत असलं तरी त्यामागचं राजकारण वेगळं असण्याची शक्यता आहे. नमिता घारे या सांगवी इथल्या रहिवासी आहेत. त्यांनी गावच्या राजकारणात सुद्धा सहभाग घेतलाय आणि ग्रामपंचायत पातळीवर पदं भूषवलेली आहेत. एवढंच काय तर विधानसभेला सुद्धा नमिता घारे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला होता, पण नंतर तो मागे घेतला. विधानसभेच्या वेळी सेफ साईड म्हणून Sudhakar Ghare यांनी नमिता घारे यांचाही फॉर्म दाखल केला होता. नमिता घारे या फॉर्म मागे घेतल्यानंतर Sudhakar Ghare यांच्यासोबत फॉर्म दाखल करायला गेल्या होत्या आणि रॅलीमध्ये सुद्धा सहभागी होत्या. आता नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये karjat नगरपालिका हद्दीत नमिता घारे यांचं नाव सामील करण्यात आले. याचा अर्थ राष्ट्रवादीमधून नमिता घारे थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार अशी शक्यता वाटते. Sudhakar Ghare किंवा राष्ट्रवादीकडे कार्यकर्त्यांचा एकही चेहरा नाही असंच दिसतंय, किंवा दुसरा कोणता उमेदवार दिला तर पराभव स्वीकारावा लागेल, तेवढं मतदान मिळणार नाही. निवडणूक लढवण्यासाठी काही कार्यकर्ते इच्छुक सुद्धा असतील, पण आता भाऊंच्या घरातला उमेदवार असं म्हटल्यावर स्वतःची स्वप्न बाजूलाच ठेवायला लागणार. विधानसभेला सुद्धा नमिता घारे फॉर्म भरायला आघाडीवर होत्या आणि आता कदाचित नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा फॉर्म भरून आघाडीवर असतील. त्यामुळे वहिनींना पुढे करून भाऊ आता कोणतं राजकारण खेळतायत हा प्रश्न कार्यकर्त्यांना सुद्धा असेल. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम केलेल्या उमेदवाराला डायरेक्ट नगरपालिकेचा आणि नगरपालिकेच्या समस्यांचा किती अभ्यास आहे हे प्रचारांमधून आणि आश्वासनांमधून कळेल. थेट ग्रामपंचायतीच्या यादीतून नाव काढून नगरपालिकेच्या यादीत नाव टाकणं यात अजब राजकारण दडलंय. अर्थात तुमच्या वहिनीला मतदान करा असं भावनिक राजकारण यामधून उभं राहू शकतं.
उगाच दुसरा उमेदवार दिला आणि पराभव झाला तर तो आता पचवता येणार नाही, म्हणून भावनिक तर भावनिक पण राजकारण महत्त्वाचं असा विचार भाऊंनी केलेला असावा. बाकी कार्यकर्त्यांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा काहीही असोत, सत्तेसाठी काय पण अशी भूमिका यातून बघायला मिळेल. आता नक्की हा राजकीय डाव आहे की रडीचा डाव यावर मात्र कर्जतमध्ये चर्चा रंगणार एवढं नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.